आताची सर्वात मोठी बातमी, CCTV footage उघड करतंय धक्कादायक सत्य. रामटेक अपघात प्रकरणात एक नवीनच वळण. रामटेक मौदा मार्गावर असलेल्या टी पॉइंट परिसरामध्ये काल रात्री 11:30च्या सुमारास दोन दुचाकींची आमने सामने जबरदस्त अशी धडक होऊन एकाचा जागीच मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी आणि धक्कादायक घटना घडली. मृत व्यक्तीचं नाव दीपक बळीराम मेहरकुळे, वय वर्ष 45, राहणार दुधाळा, हल्ली मुक्काम परसोडा असं असून ते आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ होते. माहितीनुसार दीपक मेहरकुळे यांचा पानठेला मौदा टी पॉईंट जवळ आहे. रोजच्या प्रमाणे त्यांनी रात्री दुकान बंद करून आपली दुचाकी MH 40 AB 7665 घेऊन घरी निघाले होते. सुरका ट्रेडर्स समोर आले असता विरुद्ध दिशेनं भरधाव वेगाने येणाऱ्या दुसऱ्या दुचाकी MH 40 T 0296 त्यांना जोरदार धडक दिली आहे. धडक इतकी जबरदस्त होती की दीपक यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यांनी जागीच प्राण सोडले. धडक देणारा युवक हर्षल शिवशंकर कावळे, राहणार नगरधन, हा किरकोळ जखमी झाला असून त्याच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र या अपघातानंतर एक नवीन वळण समोर येतो आहे, कारण घटनास्थळावरील मोबाईल व्हिडिओमध्ये एकूण 3 व्यक्ती जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले स्पष्ट दिसत आहे. या 2 जखमींची माहिती अद्याप पोलिसांकडे नोंदवलेली नाही. हे दोघं कोण होते, त्यांना कुठे नेलं गेलं, त्यांनी घटनास्थळ सोडलं का की त्यांना कुठल्या खाजगी वाहनातून हलवलं गेलं, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेनंतर परिसरामध्ये चिंतेचं आणि संभ्रमाचं वातावरण पसरलंय. नागरिकांमध्ये प्रश्न उपस्थित होत आहेत की अपघात नेमका कशामुळे झाला? ज्या वेगाने आणि पद्धतीने धडक दिली त्यावरून काही निष्काळजीपणा, मद्यप्राशन किंवा रस्त्यावर अपुरे प्रकाश झोत हे देखील कारणीभूत असू शकते का, याचा शोध घेणं आवश्यक झालाय. रामटेक पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असून परिसरातील CCTV footage तपासण्यात येत आहे. घटनास्थळी कोण कोण उपस्थित होतं, आणखीन कोणी यात सामील होतं का, याची चौकशी सुरू आहे. लवकरच योग्य आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात येईल अशी चर्चा आहे. दरम्यान मृतक दीपक मेहरकुळे यांचं कुटुंब मोठ्या आघातात आहे. कुटुंबातील एकमेव कमवता व्यक्ती अचानक काळाच्या पडद्याआड गेल्यानं त्यांच्या घरी शोककळा पसरली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या घटनेनंतर वाहतुकीच्या सुरक्षतेबाबत उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.